तर धुळ्याची लढत देखील रंगतदार होण्याची शक्यता आहे. सध्याचे खासदार केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे आहेत. दोन हजार चौदा मध्ये सुभाष भामरे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे अमरीश पटेल हे उमेदवार म्हणून उभे होते. यंदा आमदार कुणाल पाटीलच्या रूपामध्ये नवीन चेहरा देण्यात आला आहे. सध्या धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव, बाह्य मालेगाव मध्य आणि सटाणा हा परिसर येतो. यात प्रामुख्याने अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे निवडणुकीत विरोधकांच्या हाती अनेक आहेत. पाहूया त्यावरच आधारित हा एक रिपोर्ट.
धुळ्यामध्ये सध्याचे खासदार केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे आहेत. दोन हजार चौदा मध्ये सुभाष भामरे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे अमरीश पटेल हे उमेदवार होते. परंतु यंदा काँग्रेसनं यापूर्वीच आमदार kunal patil यांची उमेदवारी घोषित केली आहे. तर भाजपचेच आमदार अनिल गोटे यांनीही उमेदवारीचं आव्हान उभं करण्याचे संकेत दिल्यानं धुळे मतदारसंघात लढत रंगतदार ठरण्याची चिन्ह निर्माण झालीत. जवळपास तीन लाख सदतीस हजार चारशे चाळीस मतदार या क्षेत्रात येतात. दोन हजार चौदा मध्ये एकूण एकोणीस उमेदवार वेगवेगळ्या पक्षांकडनं तसंच अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यात प्रमुख लढत ही भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे आणि काँग्रेसचे अमरीश पटेल यांच्यामध्ये होती. धुळ्यातील विधानसभा मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, सटाणा, मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य हे येतात. पैकी भाजपचे दोन आमदार, shivsena चा एक, काँग्रेसचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार आहे. भाजपच्या सुभाष भामरे यांनी काँग्रेसच्या अमरीश पटेलांचा एक लाख तीस हजार सातशे तेवीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत रोजगार, M I D C, Sulwade Jamphal Kanoli धरणातील पाणी पुरवठा योजना, मनमाड इंदूर रेल्वे मार्ग, मालेगावमधील पॉवरलूम मजुरांचे प्रश्न असे अनेक प्रश्न होते. यातले काही प्रश्न अजूनही जशास तसे आहेत. शेतीसाठी विजेचा प्रश्न, एकशे एकवीस कोटींची भुयारी गटार योजना, युतीचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरुद्ध आघाडीच्या कुणाल पाटलांमध्ये लढत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांचे तसेच जनतेच्या प्रश्नांना न्याय देणारा उमेदवार तसंच आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळातील कामाच्या जोरावर भामरे कशी टक्कर देतात आणि नाराज आमदार अनिल गोटे किती मतं खेचतात यावरती उत्तर महाराष्ट्रातील या महत्त्वाच्या मतदारसंघातील चित्र हे अवलंबून असणार आहे. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
आगामी लोकसभा निवडणुकीचं काउंटडाऊन सुरू झालंय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी आता राखीव आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात डॉक्टर हिना गावित या युवा महिलेनं दोन हजार चौदा साली भाजपमध्ये प्रवेश करत काँग्रेसचा बुरुज जो आहे तो ढासळून टाकला होता. घेऊयात उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार मतदारसंघाचा हा आढावा.
Nandurbar Lok Sabha मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात गेल्या नऊ पंचवार्षिक पासून काँग्रेसचे माणिकराव गावित खासदार होते. जिल्ह्यात तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये राजकीय संघर्ष होता. तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते विजयकुमार गावित यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश करून त्यांची मुलगी डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि विजय संपादित केला. अशा पद्धतीनं काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच भाजपला यश मिळालं. या मतदारसंघात समाविष्ट असलेले सहा विधानसभा मतदारसंघही अनुसूचित जमातीसाठी राखीव असून त्यातील चार मतदारसंघ नंदुरबार जिल्ह्यातील आहेत तर दोन धुळे जिल्ह्यातील आहेत. डॉक्टर हिना गावितांनी माणिकराव गावितांचा एक लाख सहा हजार नऊशे पाच मतांनी पराभव केला होता. विधान परिषदेत या मतदारसंघातून आमदार अमरीशभाई पटेल आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी हे दोघे काँग्रेसचे आमदार आहेत. मतदारसंघातील नंदुरबार जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे, तर महत्त्वाच्या नंदुरबार, शिरपूर, साक्री, नवापूर, अक्राणी या नगरपालिका एक हाती काँग्रेसच्या ताब्यात आहेत. शहादा पालिकेत नगराध्यक्ष भाजपचा असला तरी बहुमत काँग्रेसकडे आहे. तळोदा नगरपालिका भाजपच्या ताब्यात आहे. एकूणच राजकीय स्थिती लक्षात घेता या मतदारसंघात काँग्रेस मजबूत असल्याचं चित्र आहे. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे के सी पडवी हे उभे आहेत. ही जागा काँग्रेसच्या क्रमांक एकच्या मानांकनात आहे. तालुके सातपुडाच्या दुर्गम भागात रस्ते, दूरसंचार, आरोग्य, शिक्षण, रोजगार, सिंचन, कुपोषण आणि स्थलांतर या मुख्य समस्या. विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांची जमेची बाजू म्हणजे त्यांनी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून देशात सर्वात जास्त गॅस सिलेंडर्स आणि दूरसंचार सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्याचसोबत रस्ते आणि आरोग्यासाठी देखील त्या प्रयत्नशील आहेत. त्यांचा चांगला जनसंपर्क त्यांची महत्त्वाची बाब आहे. त्याचसोबत त्यांच्या वडिलांचा समर्थक वर्ग देखील मोठा आहे. डॉक्टर गावित कोणत्याही पक्षात असले तरी सर्व पक्ष त्यांचे समर्थक त्यांच्यासोबत असतात. हीच खासदार डॉक्टर हिना गावित यांची जमेची बाजू. युतीच्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित विरुद्ध आघाडीच्या के सी पडवींमध्ये मुख्य लढत. नंदुरबार आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येच्या एकूण सत्तर टक्के लोकसंख्या आदिवासी आहे. जिल्ह्यात भाजपनं भरारी घेतली असेल तरी भाजपात सरळ सरळ दोन गट दिसून येत आहेत. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.